अहो, लई दिवस झाले तुम्ही माझ्यासाठी उखाणाच घेतला नाही. एक उखाणा घ्या बरं.
हो का? मग ऐक. मटणाच्या भाजीची झणझणीत तरी, मटणाच्या भाजीची झणझणीत तरी कधी कधी वाटते मायला बायकोपेक्षा मेवणीच बरी.
हाँ, कब तक जवानी छुपाओगे?
बायको जेव्हा उशिरा घरी येते तेव्हा नवरा कसा ओरडतो पहा.
काय तू तुझ्या दुःखाला घेऊन बसलीये? माझ्या आयुष्यात किती दुःख आहे तुला माहितीये? नवरा मला कुठे फिरायला नेत नाही, सासू माझ्यासोबत काय नीट राहत नाही, सासरा मेला चहासाठी डोक्यावर येऊन बसतो, पोरांचा हगणं मुतणं काढावं लागतंय. अजून काय सांगू तुला, आयुष्यात लई प्रॉब्लेम आहे. पण काय करायचं त्याला, मरुदच म्हणायचं आणि पुढे निघायचं.
कारभारी म्हणतात, मी काय बोलतोय ते तुला समजत नाही का? आणि कारभाऱ्यांचं बोलणं. माझी पण दोन रुपये आहेत. ज्यांचे चेहरे जुळतात ते बहीण भाऊ, ज्यांचे विचार जुळतात ते मित्रमैत्रीण आणि ज्यांचं काहीच जुळत नाही ते नवरा बायको. खरंच.
बायको, एक ग्लास पाणी घे ना.
विराज, विसरलास का काय दुपारी एवढे भांडण झालेला?
अरे विराज, इतकी खुशीची गोष्ट कस काय विसरलो मी पण, वेडाच आहे. बरं झालं बाबा, आता मस्त आज बाहेर जेवायला जाता येईल.
विराज, स्वयंपाक करून ठेवलेला आहे, जेवायचं असलं तर जेव, नाहीतर बाहेर जा.
विराज, बाहेर गेलेलंच मस्त, असा खुशीचा मोसम परत परत येत नाही.
हो विराज, तिकडच थांब मग बाहेर गेल्यावर.
अरे बापरे विराज, डबल खुशी, क्या बात है. आज तर काय बाबा वार पे वार आहे, मस्त मज्जा.
विराज, घरी येऊच नको तू, हा बाहेरच थांब.
आ विराज, माझी छाती दुखायली, एवढा खुशी एवढा आनंद मला सहन व्हायना गेलाय. बरे मग तिकडेच राहतो, फक्त पुन्हा फोन करू नको बरं का विराज.
फोन बिन काही करत नाही मी विराज, तुझी घरी यायची गरज नाही, तू तिकडच थांब.
बरं विराज, तसं मग तसं तर तसं.
नवऱ्याचा जर रुबाब बघायचा असेल ना तर त्याला सासरवाडीत न्या. भले इथे चप्पल घालून का राहीना, पण सासरवाडीत जाताना बुटाशिवाय काय जावई सासरवाडीत पाय ठेवत नाही.
ओ कारभारी, मला सांगा तुम्हाला कोणाचे नातेवाईक आवडतात, तुमचे की माझे?
तुझेच आवडतेत ग. तुझी सासू, तुझे सासरे, तुझे जेठ, तुझी ननद, तुझे दीर, हे सगळे तुझेच नातेवाईक आवडते.
सोनुष पप्पा.
बोल.
I love you.
नको भेऊ ग आईला. आई आपली दिसालाच खतरनाक आहे, नाही तर आईचा स्वभाव लय चांगला आहे.
तू चंद्रमुखी, मी सूरजमुखी.
मी तुमच्यावर दुखी, तुम्ही माझ्यावर दुखी.
तुझं तोंड कायमचं बंद कर, म्हणजे तू पण सुखी आणि मी पण सुखी.
दबक्या पावलाने ये, नाहीतर म्हशीसारखी उधळते. पण ये बाई, माझा मित्र सिंगल मरायलाय.
पावलानी आली माझी मालकीन झाली एका.